रोकड हनुमान मंदिर मंडळ परभणीच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त वाढदिवस सामाजिक जाणीवांचा संकल्पनेतून दिनांक बावीस जुलै रोजी परभणी शहरातील उड्डाणपूल खाली भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आली. या रक्तदान शिबिराचे आयोजन भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी जिल्हा सरचिटणीस भीमराव वायवळ.
आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. पूर्ण भाजप कार्यकर्ते आणि आम्ही सगळे पदाधिकारी मिळून आज परभणी महानगरच्या वतीने परभणीमध्ये विविध दहा ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे. आज दुपारी बारा वाजेपर्यंत वेळ प्रत्येक ब्लड डोनेशन बूथला आम्ही भेट देऊन रक्तची बॉटलची संख्या जवळपास आता दोनशे ऐंशीच्या जवळपास गेलेली आहे. निश्चित पाच वाजेपर्यंत संपूर्ण मंडळामध्ये पाचशे बॉटल होतील अशी अपेक्षा आहे. मी परभणीकरांना विनंती करतो की कोणी जर राहिलं असेल तर ब्लड डोनेशन कॅम्पला भेट देऊन आपलं रक्तदान करावे आणि पुढे निरोगी आयुष्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा द्याव्यात अशी माझी विनंती आहे. जवळपास मागच्या तीन तासापासून आम्ही सर्व स्टॉलला भेटी देत आलो. प्रभागातील नागरिकांचा, शहरातील नागरिकांचा या डोनेशन कॅम्पला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि निश्चित आम्ही जे आम्हाला टार्गेट आहे ते पाचशे बॉटलचं आम्ही तयार करू आणि या टार्गेटनुसार आम्ही जर त्यांना शुभेच्छा देऊ एवढीच माझी विनंती राहील आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ उर्फ देवेंद्र फडणवीस साहेब, या महाराष्ट्राचे कणखर नेतृत्व, या महाराष्ट्राला संपूर्ण विश्वामध्ये एक नंबरचं राज्य बनवण्यासाठी सतत धडपडत करत असलेले व या महाराष्ट्राच्या जनतेसाठी एकमेव कणखर नेतृत्व असलेले आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आजच्या वाढदिवसानिमित्ताने येथे असं भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. आता सध्या रक्तदान शिबिर चालू आहे. त्या रक्तदान शिबिराला मंडळाचे अध्यक्ष मधुसूदन जोशीजी, आमचे वरिष्ठ नेते भालचंद्र गोरे, विजय गायकवाड, सर्व बूथ प्रमुख मोहम्मद गोस आमचे की ज्यांनी हिरिरीने सहभाग घेतला, असे सर्वजण या ठिकाणी रक्तदान करून घेत आहेत. आणि या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी सेवा भाव ठेवून जो आम्हाला पक्षाने आदेश दिला आहे, भारतीय जनता पार्टीने आदेश दिला आहे, त्यानुसार आम्ही या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. आणि या निमित्ताने देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय भीम, जय भारत.